दोन हजार एकोणवीस पासून काँग्रेस पक्ष शिवसेनेसोबत आहे. अमोल कीर्तीकर यांची उत्तर पश्चिममध्ये संघटनात्मक पकड आहे. संजय निरुपम हे दहा वर्षापासून अयशस्वी राजकारणी आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीसची लोकसभा निवडणूक ते हरले. संजय निरुपम यांची या मतदारसंघात वैयक्तिक ताकद नाही, अशी टीका शिवसेना ठाकरे गट प्रवक्ते आनंद दुबे यांनी संजय निरुपम यांच्यावर केली आहे.
असं आहे की काँग्रेस पक्षामध्ये जेव्हा संजय निरुपम काम करत होते, दोन हजार एकोणीसची जी निवडणूक होती, संजय निरुपम काँग्रेसच्या वतीने लढले होते, तर तीन लाख करीब मत त्यांना मिळाला होता. आणि दोन हजार चोवीसमध्ये परिस्थिती एकदम बदलली आहे. दोन हजार चोवीसमध्ये काँग्रेस पक्ष हे शिवसेनेसोबत आहे. शिवसेने आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची गठबंधन आहे नॉर्थ वेस्ट सीटला. आणि आम्ही खात्रीने सांगू इच्छितो की आमचे जो उमेदवार आहेत अमोल भैया कीर्तिकर, हे कमीत कमी दोन लाख मताचे जास्त मतांनी निवडून येणार आहेत. कारण असं आहे की अमोल भैया कीर्तिकर हे ग्रासरूटचे वर्कर आहे, संघटन संघटनमध्ये त्यांची खूप चांगली पकड आहे. आणि संजय निरुपम हे दहा वर्षापासून असफल राजनीतिज्ञ आहेत. दोन हजार चौदाची निवडणूक हारले, एकोणीसची हारले. काँग्रेस पक्षामध्ये त्यांची कोणी सूद घेत नव्हता, काँग्रेस पक्षाच्या जे हायकमान आहे त्यांना सिरियस घेत नव्हता. ते सगळ्या कारणामुळे संजय निरुपमची स्वतःची काही ताकद नाही. ज्यापर्यंत ते काँग्रेसमध्ये होते, काँग्रेसची एक ताकद आहे, कोणी नकारू शकत नाही. पण संजय निरुपमची व्यक्तिगत काही ताकद नाही. त्यांना मानणारा खूप कमी वर्ग आहे. शंभर, दोनशे, तीनशे लोकांचा एक समूह त्यांना फक्त मानत आहे. आणि लोकसभेमध्ये दोन लाख, तीन लाख, चार लाख, पाच लाख मताचा सवाल आहे. तर ह्या निवडणूकमध्ये अमोल भैया कीर्तिकर खूप चांगल्या मतांनी विजयी होणार. संजय निरुपम फॅक्टर काही आम्हाला त्रास देणार नाही.
क्या आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है? तो आपके लिए लाए हैं जोरदार सर्विस सेंटर, जहां आपके साथ साथ आपको मिलेगा इलेक्ट्रिक व्हीकल का हर स्पेयर पार्ट. इसके साथ ही आपको मिलेगा धमाकेदार ऑफर, जो है सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन का पैकेज, जिसमें आपको मिलेगी तीन फ्री सर्विसेज, एक होम सर्विस और बहुत कुछ. तो अगर आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आ जाइए वेदांत इंटरप्राइजेस सर्विस सेंटर. गाड़ी कहीं की भी हो, सर्विस हम देंगे. हमारा पता गड्डी गोदाम स्क्वायर, कामठी रोड, सदर, Nagpur.